नमस्कार. Gappa Bippa या कार्यक्रमात मी प्रशांत सागवेकर तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. Gappa Bippa या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सेलिब्रिटींना भेटण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांचं आयुष्य उलगडण्याचा प्रयत्न करत असतो, वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या क्षेत्रात वावरणारे, मग ते अभिनेते असतील, गायक असतील, संगीतकार असतील, अशा वेगवेगळ्या मान्यवरांना भेटण्याचा हा कार्यक्रम आहे आणि त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपल्या कार्यक्रमात आहेत सुप्रसिद्ध गायक मिलिंद इंगळे. एक शब्द आणि या एका शब्दानं मिलिंद इंगळेंना महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोचवलं आणि तो शब्द म्हणजे आपल्या सगळ्यांचा गारवा. आजच्या या कार्यक्रमात गारवा आपण ऐकणार आहोतच, पण गारवापेक्षा सुद्धा अनेक गाणी जी मिलिंद दादांनी खूप छान पद्धतीनं गायली आणि लोकांना ती खूप चांगल्या पद्धतीनं आवडली, ही गाणी सुद्धा आजच्या कार्यक्रमात मी त्यांच्याकडून गाऊन घेणार आहे. त्यामुळे हा आजचा कार्यक्रम इंटरेस्टिंग आहे, कुठेही जाऊ नका, पाहत राहा. स्वागत करूया मिलिंद इंगळे यांचं. नमस्कार दादा, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
खरं तर खूप दिवसांनी आपली भेट होतीये, पण ह्या भेटीचं कारण सुद्धा तसंच महत्त्वाचं आहे.
खरंय.
पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाऊस आला की आम्हाला गेल्या अनेक वर्षांची सवय लागलेली आहे की मिलिंद इंगळेंचं गारवा ऐकायचं आणि शांतपणे पावसाचा आनंद लुटायचा. <laughs> आजच्या कार्यक्रमात गारवा मला ऐकायचा आहेच तुमच्याकडून, पण त्याही पेक्षा वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या गप्पा सुद्धा मारायच्या आहेत. मला सुरुवात करायची आहे, आत्ता मिलिंद इंगळे काय करतायत?
अ, काय करतायत म्हणजे अ, बरेच अ, आता सध्या आपण म्हणतो तसं की त्या काळामध्ये म्हणजे आम्ही सुरुवात केली जेव्हा, त्यावेळेला अल्बम्स येत होते, म्हणजे स- आठ गाण्यांचा एक अल्बम यायचा.
हो,
आता परिस्थिती खूप बदलली आहे, म्हणजे इतकं टेक्नॉलॉजी एवढी बदलली आणि सगळ्याच गोष्टी बदलत गेल्या. म्हणजे एम पी थ्री आलं, पायरसी आली, ह्या सगळ्या गोष्टींमुळे म्युझिक कंपनीज पूर्वीसारखे अल्बम्स करत नाहीत आणि त्याच्यामुळे तर आम्हा आर्टिस्टना सब सगळ्यांना यूट्यूबवर किंवा व्हिडिओज करा, नवीन नवीन गाणी कंपोज करा आणि ती गाणी आपापल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करा. तर हा जो कार्यक्रम आहे हा सध्या प्रत्येक आर्टिस्टचा खूप वाढलेला आहे आणि त्याच्यातच अ, मी पण आहे, कारण मला पण असं वाटतं की अ, आपल्याला पण आत्ताच्या टेक्नॉलॉजीच्या बरोबर त्या ओघामध्ये जाता आलं पाहिजे, म्हणजे आपण मागे नाही पडलं पाहिजे कुठल्याही तऱ्हेने.
खरं.
कारण मला माहिती आहे की मी लिटरली कॅसेटपासनं सुरुवात केली, म्हणजे कॅसेटवर रेकॉर्डिंग व्हायचं, स्टुडिओमध्ये कॅसेट असायचं आणि त्याच्यावर फोर ट्रॅक रेकॉर्डिंग व्हायचं.
हो, ॲक्च्युली ॲक्च्युली
मग कॅसेट आली, मग हाफ इंच आली, मग quart quarter inch, half inch, one inch, two inch आणि मग आता कॉम्प्युटरवर डिजिटली आपण गाणी रेकॉर्ड करतो.
खरं आहे.
हा सगळा प्रवास मी खूप बघितला पण आणि एन्जॉय पण केला आणि आजही तो करतोय त्याच्यात.
त्यामुळे पण खरं तर टेक्निकल जरी बदललं तरी जो त्याच्यातला गाभा आहे किंवा मूळ जी म्हणतो ना आपण आर्ट आहे, ती आर्ट कशा पद्धतीनं एस्टॅब्लिश करता? म्हणजे मला नेहमी प्रश्न पडतो, एखादा गायक एखादं गाणं गातो म्हणजे तो कसं त्याला न्याय दे देण्याचा प्रयत्न करत असेल, तो काय विचार करत असेल, त्याच्या पाठीमागची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आम्हाला कधी कळत नाही, कारण आम्ही नुसतं गाणं ऐकत असतो.
<laughs>
ती प्रोसेस मला जाणून घ्यायची.
खरं तर ना ही खूप मोठी प्रोसेस, म्हणजे एक गाणं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा त्याच्या मागे प्रचंड लोक मेहनत करत असतात. आता अगदी खरंच सुरुवात सांगायची झाली तर सर्वात पहिल्यांदी गाणं लिहिलं जातं. आपण कवीकडे जातो, म्हणजे आता मी संगीतकार पण आहे, मी गायक पण आहे आणि थोडाफार मी काव्य पण करतो, तर मी या तिन्ही प्रोसेसमधनं मी गेलेलो आहे.
हो, क्या बात, वा,
तर सर्वात पहिल्यांदी आपण काव्य लिहितो, मग ते कवी संगीतकाराकडे जातो आणि म्हणतो की बाबा अशी अशी मी कविता लिहिली आहे, आता ह्याला तुम्ही चाल लावू शकता का? उलटा पण प्रोसेस असतो कधी कधी. बरेच संगीतकार काय करतात की मला चाल सुचली आहे, मग ते कवीकडे जातात आणि म्हणतात की मला चाल सुचली, आता याच्यावर तू गाणं लिही, म्हणजे डाडा डाडा करतात आणि मग त्याच्यावर आपण कवी गाणं लिहितो.
हम्म, अच्छा,
पण मला स्वतःला म्हणाल तर मला स्वतःला आधी गाणं लिहिलेलं आणि त्याच्यावर म्हणजे माझी जेवढ्या म्हणून नव्याण्णव टक्के जी मी गाणी केलीत ती सगळी कवींनी आधी लिहिली आहेत आणि नंतर मी चाल लावली. सो तो कवी तुमच्याकडे संगीतकाराकडे येतो, मग तो म्हणतो अच्छा बघूया काय चाल सुचतीये. मग त्या जो भाव असेल त्या, म्हणजे तो रोमॅन्टिक आहे का, ते सॅड आहे का, ते उडतं काही गाणं आहे, ही त्या शब्दांना अनुरूप तो चाल लावण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुम्ही जर विचाराल की मग ती चाल सुचते कशी, तर त्याला ॲब्सोल्युटली मला वाटत नाही की कोणाकडे उत्तर आहे, काही लॉजिक नाही आहे.
काही लॉजिक आहे, <laughs>
तुम्हाला शिंक येते तेव्हा ती कधीही पटकन म्हणजे अचानक येते, कळत नाही, त्याप्रमाणे ते तुम्हाला सुचतं.
सुचू शकतं.
पण अर्थात त्याच्या मागे बराच मोठा अभ्यास पण असतो, म्हणजे वेगवेगळ्या रागांचा अभ्यास असतो, क्लासिकल आपण ऐकतो, आपल्या कानावरनं लहानपणापासून विविध प्रकारची गझल असेल, भावगीत असेल, भजन असेल, ठुमरी असेल, असे वेगवेगळे प्रकार आपल्या कानावरनं संगीतकाराचे गेलेले असतात आणि त्याचा इम्पॅक्ट त्याच्या नकळत बॅक ऑफ the mind चालू असतो. आणि ह्या सगळ्याचा उपयोग करून मग तो एक म्हणतो अच्छा हे रोमॅन्टिक गाणं आहे का, मला ही अशी चाल सुचली, मग तो शब्दानुरूप चाल लावतो.
क्या बात,
ती चाल लावल्यानंतर तो अरेंजरकडे जातो. आता हल्ली असं होतं की स्वतः बरेचसे कंपोजर ते स्वतः अरेंज करतात, पण अदरवाईज अरेंजरकडे जातो.
बरोबर,
मग अरेंजर काय करतो, सुरुवातीचं म्हणजे इंट्रो म्युझिक मधले इंटरल्यूड्स, म्हणजे मुखडा आणि कडवं याच्यामधले इंटरल्यूड्स आहेत, त्या इंटरल्यूडला जी चाल लागली आहे, मध गाण्याला जी चाल लागली आहे त्याला अनुसरून मधले सगळं म्युझिक तो तयार करतो.
क्या बात.
हे तयार झाल्यानंतर मग आता हल्ली, पूर्वी कसं रेकॉर्डिंग डायरेक्ट सगळे म्युझिशियन एकत्र स्टुडिओमध्ये यायचे आणि रेकॉर्डिंग व्हायचं. आता असं होत नाही. आता परत एक कीबोर्ड प्रोग्रामर असतो, मग तो प्रोग्रामर हे सगळं नोटेशन बघून सगळं तो वाजवतो. मग हे सगळं घेऊन एका पेनड्राईव्हवर घेऊन आपण स्टुडिओत जातो. मग स्टुडिओत जाऊन ते सगळे वेगवेगळी हे रेकॉर्ड होतं.
अरे बापरे.
जी लाईव्ह वाद्य आहेत, मग सतार असेल, फ्लूट असेल, तबला असेल, ही सगळी वाद्य रेकॉर्ड होतात आणि त्याच्यानंतर गायकाची एंट्री होते.
हे it's it's like a one type of recipe.
खूप मोठी रेसिपी आहे आणि ही रेसिपी खूप सो-, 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 सोपा शब्द आहे आणि हे आहे. आणि मग तो गायक येतो, मग संगीतकार त्या गायकाला गाणं शिकवतो आणि मग तो मायक्रोफोनवर जातो, हेडफोन लावतो आणि ट्रॅकवर हे तो ट्रॅक कानामध्ये लावतो आणि जे चाल शिकवली असेल ती तो गातो. आता ह्याच्यामध्ये संगीतकाराला जे अपेक्षित आहे ते त्या गायकाला कळलं पाहिजे. तो अनुभव त्याला लोकांपर्यंत पोहोच, अल्टिमेटली लोकांपर्यंत कोण पोचतं तर गायक पोचतो. तर सर्वात ह्या सगळ्यांनी जी मेहनत केली आहे त्याची सर्वात मोठी जबाबदारी कोणावर असते तर ती गायकावर असते.
Actually दादा तुम्ही आलायत आणि मला आता म्हणजे प्रेक्षक थोड्या वेळाने म्हणतील आता बास झाली तुझी बडबड, आम्हाला दादा
<laughs> तुझी म्हणजे माझी म्हणायचंय का? <laughs>
आम्हाला दादांना ऐकायचंय, त्यामुळे एक छानसं गाणं होऊन जाऊ देत, म्हणजे माहोल क्रिएट होईल मस्तपैकी.
नक्की नक्की. मी जो प्रोसेस सांगितला त्या प्रोसेसमधनं गेलेला त्याचा आता परिपाक ऐकूया काय असतं.
येस, त्याचा परिपाक ऐकूया आपण आता.
पण अर्थात आत्ता आपल्याकडे हे सगळं, तुम्ही जरूर माझा अल्बम ॲक्च्युअल ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल हे गाणं कसं झालं असेल.
एक्झॅक्टली.
पण आत्ता तुम्हाला विदाऊट इन्स्ट्रुमेंट हे गाणं ऐकवतो, गारवामधलंच गाणं.
वा
गारवारा हा भरारा नभ टिपूस टिपूस, गारवारा हा भरारा नभ टिपूस टिपूस, राणी वनी पानो पाणी, राणी वनी पानो पाणी, मन पाऊस पाऊस, गारवारा हा भरारा.
वा वा, क्या बात है. वा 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 वा, क्या बात. खरं दादा, म्हणजे नुसते आत्ता ते शब्द ऐकताना किंवा तुझ्या तोंडून ते गीत ऐकताना आम्ही एवढं आत्ता एन्जॉय करतोय. ॲक्च्युली ते सगळं जेव्हा सागर संगीत उभं राहत असेल तेव्हा किती त्याचा आनंद लोकांना मिळत असेल.
खूप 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 म्हणजे हा द-, खरं म्हणजे दैवी आनंद असतो एखादं गाणं कंपोज करणं, ते गाणं आणि त्याच्यानंतर ते लोकांना आवडणं, ते आवडल्यानंतर तुम्हाला जो आनंद होतो ना त्याला दुसरा जगात तोड नाही.
खरंय. आता हा झाला एक पार्ट, म्हणजे आम्ही मिलिंद इंगळेंना गारवा म्हणताना असंख्य वेळा ऐकलं, कारण आम्ही त्याच्यातूनच मोठे झालोय. पण खरं वेगळ्या वेगळ्या गोष्टींची आवड असते. म्हणजे तू एक स्वतः संगीतकार आहेत, गायक आहात, पण मग इतर जे असतात ते पण कुठेतरी मनामध्ये असतं की यार मला किशोरदा आवडतात किंवा मला आर डी बर्मन आवडतात किंवा मला, तुमचं असं काही आहे?
अरे आहे म्हणजे काय, म्हणजे तुम्ही बरोबर दोन जी नावं घेतली आहेत ती अगदी करेक्ट काय घेतलेली आहेत, कारण पंचमदा आणि किशोरदा ॲज अ गायक म्हणून मला म्हणजे लहानपणापासून त्यांचीच गाणी ऐकत आम्ही मोठे झालो आणि मला लिटरली असं होतं की अरे नाही, किशोरदांसारखं काहीतरी गाता आलं पाहिजे असं.
तीच आवडती. क्या बात है,
म्हणजे मी सुरुवात जी केली, माझी पहिलं कॉलेजमधलं माझं पहिली स्पर्धा होती आणि पहिलं गाणं होतं ते मेरे नैना सावन भादो हे गाणं होतं, त्याच्यामध्ये पण पावसाचा सावनचाच उल्लेख होता.
क्या बात है. ऐकूया ना आपण दोन ओळी.
अरे बापरे,
<laughs>
मी बारावीत असताना पहिल्यांदा ते गाणं गायलं आणि त्याला मला पहिलं प्राईज मिळालं होतं.
क्या बात है,
अ, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.
क्या बात है. दादा, प- आत्ता ना अ- अनेक वेळेला आम्ही असं ऐकतो की अनेक जण कॉपी करतात, म्हणजे किशोर कुमारांची कॉपी करणारे अनेक सिंगर्स आहेत की जे सेम त्यांच्यासारखंच गाण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांच्यासारखाच आवाज काढण्याचा प्रयत्न करतात. हे किती योग्य वाटतं किंवा काय वाटतं एक गायक म्हणून त्याच्यावरती?
अ, नाही नाही, योग्य अयोग्याचा प्रश्न नाही हा, कारण अल्टिमेटली काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला जातो तेव्हा अजून पण बऱ्याच वेळेला अशी स्थिती आहे की लोकांना हैला डिट्टो किशोरदा जैसे गाता ये आदमी हे लोकांना हवं असतं आणि म्हणून ते लोक कॉपी करतात, त्यात गैर काही नाही आहे.
हां,
पण माझं स्वतःचं म्हणाल तर मला असं वाटलं की मला एक मिलिंद इंगळे म्हणून एस्टॅब्लिश व्हायचं असेल तर मला स्वतःच्या आवाजात माझी गाणी रेकॉर्ड करणं आणि समजा किशोरदांची गाणी गायची आहेत मला तर ती माझ्या आवाजात ती लोकांना आवडतील का, आणि सुदैवाने ती गाणी लोकांना आवडली.
एक्झॅक्टली,
म्हणजे मी जे काही किशोरदांचे कार्यक्रम करतो ते आवडतात, कारण मला असं वाटलं की किशोरदा ज्या फिलिंगनी गायचे त्यातलं पाच दहा टक्के जरी फिलिंग आपण आणू शकलो तरी I am successful.
क्या बात,
तर आत्ताच तुम्ही बघितलं की मेरे नैना त्यांच्या आवाजात मी नाही गायलं, मी माझ्या आवाजात गायलं, कारण त्यांच्या आवाजात गायलं ती कॉपी कॉपीच राहणार आहे.
हो,
पण अर्थात कॉपी ही करणं काही वाईट नाही, कारण ती सुद्धा एक कला आहे.
एक्झॅक्टली,
प्रत्येकाला ही कला जमत नाही. मला सांगितलं तुम्ही मुकेशजींचा आवाज काढा, रफीजींचा काढा, तर मला नाही जमणार.
खरंय.
मला फक्त माझ्या आवाजात गाता येईल. पण हां, मला फिलिंगनी कसं गायचं ह्याचं ट्रेनिंग मला माझ्या गुरूंकडनं, वेगवेगळ्या गुरूंकडनं मिळाल्यामुळे मी खूप नशिबान आहे की मी माझ्या आवाजात लोकांपुढे गाणी सादर करू शकतो.
शिक्षण किती महत्वाचं आहे? म्हणजे तुम- तुम्ही आत्ता जे म्हणालात की तुम्ही तुमच्या गुरूंकडून शिकलात, अनेक वेळेला आता आपण असं बघतो की नवीन पिढीतली मुलं असतील म्हणा किंवा काही सिंगर्स आपल्याला सांगतात किंवा काही कलाकार आपल्याला सांगतात, मी काय कुठे शिकलेलो नाहीये, मी माझं माझं मी अ, केलं आणि मी माझा माझा अ, आत्ता मी जो काही आहे तो एस्टॅब्लिश झालो. पण अ, शिक्षण घेणं एखाद्या गोष्टीमधलं, मग ते तं तांत्रिक शिक्षण आपण म्हणूया किंवा मग अशा पद्धतीची एखादी आर्ट ती खरंच अशी शिकता येते का, हाही त्याच्यामधला एक मुद्दा आहे. तर काय?
नाही, मला असं वाटतं की जे न शिकता गाऊ शकतात आणि जे गा म्हणजे गाऊ चांगलं उत्तम गाऊ शकतात त्यातलं आत्ताच उदाहरण म्हणजे किशोरदा.
हम्म
किशोरदांचं फारसं शिक्षण झालं नव्हतं, पण किशोरदा हे दैवी होते. ही दैवी, काही लोकांना ही दैवी देणगी असते की जे न शिकता पण गाऊ शकतात. पण आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला गाण्याचं शिक्षण, म्हणजे ज्यांना गाणं करिअर करायचं आहे त्यांना गाण्याचं शिक्षण मस्ट आहे.
ग्रेट.
त्याने क्लासिकल शिकायलाच पाहिजे, क्लासिकलचा पाया पाहिजे. आणि बरं, नुसतं असंही होत नाही की क्लासिकल शिकल्यामुळे सगळे प्रकार गाता येत नाही, कारण क्लासिकलचा रियाज नाहीतर आजचे सगळे जेवढे म्हणून क्लासिकलचे गायक आहेत ते तेवढेच उत्तम चित्रपट गायक झाले असते, पण ते नाही झालेत.
बर,
कारण क्लासिकल गाणं क्लासिकल शिकल्यानंतर पुन्हा फिलिंगनी वेगळ्या तऱ्हेने फिल्म म्युझिक किंवा भावसंगीत ज्याला म्हणू, नावच भावसंगीत आहे की ज्याच्यात भाव तुम्हाला पाहिजेत, ते भावाचं परत वेगळं शिक्षण आपल्याला घ्यायला घ्यायची गरज आहे आपल्याला.
खरं आहे.
त्याच्यामुळे ते पण घेणं आवश्यक आहे. म्हणजे light music as well as classical, पण पाया हा क्लासिकल म्युझिकनीच तयार होतो. कारण तुमचे सूरच पक्के नसले तर तुम्ही पुढे गाणार काय, कुठलंच गाणं गाऊ शकत नाही.
जॉनरचा जो पार्ट असतो, म्हणजे आता वेगवेगळे जॉनर्सची गाणी आहेत, मग समजा लावणी आहे म्हणा किंवा आणखीन काहीतरी गोंधळ आहे म्हणा किंवा भावगीत आहे म्हणा, भक्तिगीत आहे म्हणा किंवा काय, आपल्या आवाजाला कोणता फ्लेवर सूट होतो याची जजमेंट असणं महत्त्वाचं असतं की काय नेमकं त्याच्याकरता?
अग- अगदी अगदी महत्त्वाचं असतं. म्हणजे जी व्हर्सटाईल जे गायक आहेत ते डेफिनेटली सगळ्या प्रकारची गाणी गाऊ शकतात.
हम्म
पण काही काही गाणी सगळे प्रकारचे, आता उदाहरणार्थ माझं उदाहरण घेतलं तर मला स्वतःला एक माझा बेसचा व्हॉइस आहे, तर मला जगजीतजींसारखी गाणी त्यांच्या गझला गायला आवडतात, मेहदी हसन साहेब आहेत त्यांच्या गा गझला गायला आवडतात, किंवा किशोरदांची गाणी गायला आवडतात.
क्या बात.
पण मला तुम्ही म्हणाल की तू गोंधळ गा किंवा हे गा, तर तो माझ्या आवाजाला किंवा म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, मी अनेक वेळेला रेकॉर्डिंगला गेलेलो आहे चित्रपटात काही, आणि मी त्यांना सांगितलं की नाही, हे गाणं माझ्या आवाजात सूट नाही होणार आहे, तुम्ही दुसऱ्या गायकाला घ्यायला पाहिजे ह्याच्याकरता.
हां हां, क्या बात.
आणि मी रेकॉर्डिंगहून परत आलो आहे. कारण एक तर त्या संगीतकाराचं आणि प्रोड्युसरचं पण नुकसान होऊ नये आणि माझंही मला बघ की माझ्या आवाजाला ते सूट आहे की नाही गाणं कळलं पाहिजे, असं बऱ्याच वेळेला होऊ शकतं.
Actually actually
आणि व्हर्सटाईल लोकांना ते पण काही लोक आहेत की जे सगळेच प्रकार गातात, मी तेवढं नाही करत.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आता तुमच्या ह्या सगळ्या बोलण्यातून मला एक विचारावासा असा वाटतो, पूर्वीची गाणी म्हणजे आत्ता आपण नेहमी सगळेजणच वाहवा करत असतो, अरे पूर्वी आमच्या काळी अशी गाणी होती, किंवा किशोर कुमारांची गाणी, आर डी बर्मन आहेत त्यांची गाणी, लता मंगेशकरांनी गायलेली गाणी, किंवा पूर्वीच्या सगळ्या म्हणजे सेवन्टी एटीज नाईन्टीजचा जो सगळा काळ होता त्या काळामधली गाणी आणि आत्ताच्या काळामधली गाणी. अनेक लोक वारंवार अशा पद्धतीनं आरोप करत असतात की आत्ताच्या काळातली गाणी फार काळ लक्षात राहत नाहीत, फार काळ लोकांना ती राहत नाहीत लोकांपर्यंत, जी त्या काळातली राहिली आहेत आत्तापर्यंत, म्हणजे आत्ताची पिढीसुद्धा आपल्याला ती गाणी गाताना दिसते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हो हो हो.
तर हा जो काही भाग आहे हा एक कलाकार म्हणून याकडे तुम्ही कसं बघत असता?
हम्म, हम्म. मला असं त्याच्यात बरेच मुद्दे आहेत खरं तर. मला असं वाटतं की पूर्वीची गाणी ही मेलोडियस होती, आत्ताची गाणी पण मेलोडियस आहेत, पण पूर्वीची गाणी ज्या प्रमाणात येत होती त्याच्या आता चौपट प्रमाणात गाणी येत आहेत. हे पण तुम्ही लक्षात घ्या की पूर्वी गाणी फक्त लिमिटेड गाणी येत होती ना, लिमिटेड गायक, लिमिटेड संगीतकार. आज असं झालंय की अनेक संगीतकार जास्त वाढले आहेत, गायक खूप वाढले आहेत, त्यांची गाणी खूप वाढली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
अर्थात मेलडी ऑलवेज वर्क्स.
क्या बात.
जी मेलडियस गाणी आहेत ती तुम्ही आत्ता कल्पना करा की एखादं आत्ताचं जे मेलडियस गाणं आहे ते तुम्ही आत्ता मे बी पुढच्या एक चार महिन्यांनी तुम्ही ऐकणार नाही, पण तुम्हाला पुढच्या दहा वर्षानंतर परत ते गाणं आठवणार आहे.
हम्म.
आत्ता जे ऐंशी सालात किंवा नाईन्टीजमधली, आता बघा नाईन्टीज रेडिओवर सुद्धा नाईन्टीजमधली गाण्यांचा चंक असतो, कारण ती गाणी चांगली आहेत.
एक्झॅक्ट.
पण जेव्हा नाईन्टीमध्ये गाणी रिलीज झाली तेव्हा आपण म्हणतोय की नाही आम्हाला ती जुनी सत्तर सालातली साठ सालामधली गाणी आवडत आहेत, पण आता मला नाईन्टीजमधली गाणी आवडत आहेत.
क्या बात.
सो त्या वीस वर्षानंतर तुम्हाला परत मा-, वीस वर्षापूर्वी गाणी आवडत आहेत. आणि हा तर प्रश्नच नाही की जे मदन मोहनजी, पंचमदा, एस डी बर्मन, शंकर जयकिशन असतील, सलील चौधरी असतील, ह्या सगळ्यांनी जे काम करून ठेवलंय ते मेलेडियस काम करून ठेवलं आणि ते अजरामर आहे. ते अजून शंभर वर्षांनी पण लोकांना, आत्ताच्या तरुण पिढीला पण शंभर वर्षांनी आवडणारच आहे.
एखादं आवडीचं गाणं तुमच्या की जे तुम्ही एकांतात असाल म्हणा किंवा फावल्या वेळात तुम्ही जेव्हा असाल की हा मला मस्त वेळ आज छान एन्जॉय करायचं तर मी ही गाणी ऐकतो, असं काही आहे?
होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो, बन जाओ मीत मेरे, मेरी प्रीत अमर कर दो, होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. हम्म, हम्म.
क्या बात है, वा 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 वा. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे <laughs> येऊया असं मला वाटतं, कारण गारवा हा जसं मी सुरुवातीला म्हटलं की आम्ही I think मी कॉलेजला होतो तेव्हा जेव्हा गारवा आलं, रिलीज झालं, आणि एक वेगळा पॅटर्न गारवानं मराठीमध्ये आणला आणि खूप पद्धतीनं अनेक मुलांनी ते मग स्टेजवर परफॉर्म, आमच्याकडे तर गारवामुळे काही मुलं प्रसिद्ध झाली होती कारण ते ते छान म्हणायचे असं आम्हाला त्यावेळेला.
<laughs>
सो त्याच्या पाठीमागची आठवणारी किंवा लोकांना फारशी माहीत नसणारी एखादी कथा आहे का?
खरं सांगू का, माझे गारवाबद्दल एवढे इंटरव्ह्यू झालेत ना, म्हणजे आत्तापर्यंत मी गार गारवाला पंचवीस वर्ष झाली आत्ता.
हो,
त्यानिमित्त मी आम्ही बरेच शोज पण करतो सगळीकडे आणि सतत करत असतो, आणि त्याच्यामुळे गारवातली प्रत्येक गोष्ट न गोष्ट लोकांना माहिती आहे.
सगळ्यांना सगळं.
हो, त्याच्यामुळे तसं काही नवीन सांगण्यासारखं नाही.
<laughs>
हे मात्र खरं आहे की गारवा जेव्हा रिलीज झाला त्यावेळेला मराठी भावगीत हा प्रकार खूप कमी झाला होता.
हम्म.
म्हणजे भावगीतं येत नव्हती, चित्रपट संगीत होतं, पण प्रायव्हेट अल्बम ज्याला म्हणतो ते हिंदीमध्ये इंडी पॉप सुरू झालं होतं, पण मराठीमध्ये ते काहीच घडत नव्हतं.
बरोबर.
आणि माझा तेव्हा नुकताच छुईमी तुम लगती हो हा जो ये है प्रेम नावाचा जो अल्बम जो राजश्री म्युझिकनी रिलीज केला होता आणि तो प्रचंड प्रमाणात गाजला आणि त्याचा डेफिनेटली मला थोडासा फायदा झाला की तो गाजल्यामुळे माझा जेव्हा मराठी अल्बम आला आणि जो एक वेगळ्या विषयावर होता, एक कविता म्हणजे एक विषय, एकच कवी, एकच गायक, एकच संगीतकार, पाऊस हा विषय, सौमित्राची सात गाणी मी कंपोज, सगळी सातीच्या साती मी कंपोज केलेली, मी गायलेली गाणी, हा त्याला एक कॉन्सेप्ट होता.
हो हो हो. हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि पहिल्यांदाच असं झालं असेल की एक कविता एक गाणं, एक कविता, म्हणजे सौमित्राच्या कविता येते गाणं येतं, कविता येते गाणं येतं, त्याच्यामुळे हा सगळा जो प्रकार होता तो लोकांना खूप नवीन होता, असं कोणीच पहिल्यांदा केलं नव्हतं.
हो.
बरं, नुसती कविता नाही तर कविताच्या मागे सगळे ते पावसाचे इफेक्ट, पाऊस पडतोय त्या त्याप्रमाणे सगळे जे इफेक्ट होते ते पण मी केले होते.
ॲक्च्युली.
तर ह्या सगळ्याचं हे सगळं जुळून आल्यामुळे तो, आणि आम्ही खूप पब्लिसिटी पण नाही केली खरं सांगायचं झालं तर, म्हणजे खूप असं काही तुम्हाला माहिती आहे मराठीमध्ये ऑलवेज पब्लिसिटी करायला लोकांकडे पैसे नसतात.
हो. आणि त्यावेळेला तसा प्रमोशन वगैरे असा फार फंडा.
नाही, पण हो, पण गारवा हा व्हिडिओ जो होता ज्याच्यामध्ये सुनील बर्वे आणि स्मिता बन्सल होते, तो एम टी व्ही जो हिंदी गाणी ज्यावर फक्त लागायची किंवा पंजाबी पण लागायची, पण मराठी गाणं लागायचं नाही, तर गारवा हे पहिला व्हिडिओ होता जो एम टी व्हीवर दाखवला गेला.
हां. क्या बात.
आणि मग हळूहळू असं झालं की मग हळूहळू अरे तो ऐकलास का अल्बम, चांगला आहे चांगला आहे, असं तोंडोतोंडी कॉलेजमध्ये होत गेलं. आणि मग हा अल्बम म्हणजे त्याला प्रसिद्ध व्हायला दोन वर्ष लागली.
हां. आणि प्रेमी युगुलांनी फार उचलून धरला तो त्या काळात.
नाही, उचलून धरला नाही, लोकांची लग्न झाली आहेत. म्हणजे हे आम्हाला प्रत्येक, मी जिकडे जिकडे शोला जातो ना, शो करतो कुठल्या गा गावातमध्ये, तर बॅकस्टेजला कोणतरी येतं, आयदर तो मुलगा येतो, म्हणलं सर तुम्हाला thank you म्हणायचं का, काय झालं?
<laughs> <laughs>
नाही नाही, मी माझ्या मैत्रिणीला ही कॅसेट प्रेझेंट दिली आणि आम्ही लग्न केलं.
वा. <chuckles>
म्हटलं आता बरं वाटतं ना, म्हटलं आता काय <laughs> अजून पण फिलिंग चांगलंच आहे ना, असं मी त्याला विचारतो.
<chuckles> आयुष्यातला गारवा टिकलाय ना.
<laughs> टिकलाय की नाही?
<laughs> तेच ते सगळ्यात महत्वाचं. तर ऐकूया आपण गारवा. आपल्या कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत, सो आपण छानपैकी जरा एन्जॉय करूया गारवा.
गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभा नभातही चांदवा नवा नवा गारवा.
क्या बात.
गवतात गाणे झुलते कधीचे, गवतात गाणे झुलते कधीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, पाण्यावर सर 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 काजवा नवा नवा प्रिये मना मनातही ताजवा नवा नवा गारवा.
वा वा. वा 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 वा, क्या बात है. सुंदर सुंदर सुंदर.
Thank you, thank you, thank you.
आजही त्याच्यातला जो तजेला आहे ना, त्या पंचवीस वर्षानंतर सुद्धा तो खरंच म्हणजे आजही ते असंच वाटतं की त्या काळात जे वाटायचं की ऐकत राहावं.
<laughs>
आणि अजूनही गाणी गारवामधली जी प्रसिद्धीला आली, म्हणजे अल्बमच अख्खा जवळजवळ तो जो आहे तो पूर्ण सातीच्या साती गाणी.
पूर्ण साती गाणी, म्हणजे पूर्ण सात गाणी प्रचंड म्हणजे लोकांना तोंडपाठ आहेत ती गाणी आजही, म्हणजे त्यातल्या कविता आणि गाणी दोन्ही.
पण गारवासारखा अजून कोणत्या गाण्याला रिस्पॉन्स मिळायचा?
गाणी सगळी सातीच्या साती गाणी लोकांना पाठ आहे, मी म्हटलं तसं. मग त्यानंतर मी सांज गारवा नावाचा अल्बम केला की लोक म्हटले अरे आता गारवानंतर पुढे काय करणार, तर मग एक तीन चार वर्षानंतर आम्ही सांज गारवा, तर तो पण सगळी संध्याकाळच्या कविता, त्याच्यामध्ये पण प्रसाद कुलकर्णी सौमित्र या दोघांच्या कविता आहेत आणि त्या सगळे वाचन त्याचं सचिन खेडेकरनी केलं आहे, गारवामध्ये सौमित्रनी केलेलं आहे त्याच्यात.
हो, कविता. हो,
तर ती गाणी तेवढीच लोकांना आवडली. त्यातलं एक गाणं नक्की लोकांना म्हणजे खूप लोकं मला सांगतात की फरमाईश करतात ते गाणं.
ऐकूया ना आपण. वा
कधी सांजवेळी मला आठवोनी, कधी सांजवेळी मला आठवोनी, तुझ्या भोवताली जराशी वळूनी पाहशील का, पाहशील का, पाहशील का.
वा वा वा, क्या बात है. खरंच म्हणजे दादा हे हे ऐकताना ना तुझ्या तोंडून म्हणजे आम्हाला नेहमी असं वाटतं, त्या वेळेला पण हे नेहमी वाटायचं की अरे आपण कुठे प्रत्यक्षात ऐकणार किंवा आपण कुठे लाईव्ह कॉन्सर्टला जाणार, <laughs> पण आज त्याचा खूप आनंद मिळतो की असं ऐकायला मिळतं. So thank you so much, तुम्ही आलात कार्यक्रमामध्ये. जाता जाता औपचारिकता म्हणून नव्हे पण खरंच जी पिढी नवीन येते संगीतमध्ये, मग त्यांना गायक म्हणून यायचं असेल, संगीतकार म्हणून यायचं असेल, गीतकार म्हणून यायचं असेल, तर त्यांना एक छोटं आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी सल्ला किंवा मार्गदर्शन करावं असं मी.
हो काय, मी खरं तर सल्ला किंवा मार्ग मार्गदर्शन करण्यात इतका मोठा नाही आहे, पण डेफिनेटली जे काही मला आत्तापर्यंत माझ्या ह्या सगळ्या सांगीतिक प्रवासामध्ये जे अनुभवलं आहे त्याच्यावर मी एवढं नक्की सांगेन की एकतर ज्यांना गायक व्हायचं त्यांनी उत्तम क्लासिकलचा अभ्यास करावा, भले क्लासिकल गायक होऊ नये पण क्लासिकलचा अभ्यास करावा, उत्तम गाणं ऐकावं आणि विविध प्रकारची गाणी ऐकावीत, मग ते क्लासिकल असेल, भावगीत असेल, चित्रपट संगीत असेल, उत्तम काव्य वाचन करावं, उत्तम पुस्तकं वाचावीत, कारण ह्या सगळ्या गोष्टींनी तुमची प्रगल्भता वाढत असते आणि त्यानंतरच तुम्हाला जे काही सुचतं ते ह्या सगळ्या अभ्यासातनं सुचतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही केल्यात तर मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ह्या सगळ्याची मेहनत तुम्हाला करणं आवश्यक आहे.
शॉर्टकट काहीच नाही.
शॉर्टकट कुठेच नाही.
<laughs> Yes, thank you दादा, thank you so much तुम्ही आलात आणि आजचा हा कार्यक्रम किंवा आजचा हा भाग, आजचा हा एपिसोड तुम्ही खूप छान पद्धतीनं रंगवला आहे. तो आमचा प्रेक्षक नक्की एन्जॉय त्यांनी केला असेल याची मला निश्चितपणानं खात्री आहे. So thank you, thank you so much.
धन thank you, धन्यवाद. तुम्ही पण मला इथे आज बोलवलं आणि जय महाराष्ट्राचे खूप खूप आभार. धन्यवाद, thank you.
Yes, तर आजच्या ह्या एपिसोडमध्ये वेळ होती इथेच थांबण्याची, पण पुढच्या एपिसोडमध्ये आपण नव्या कलाकारासोबत निश्चितपणानं भेटणार आहोत. आत्ता नमस्कार.